तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला सतत राग येतोय का? हिप्नोथेरपीने या रागावर नियंत्रण मिळवा. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. आज आपण पाहतो की मुलं पटकन चिडतात, रागवतात. त्याचप्रमाणे पालक देखील त्यांच्यावर रागवत असतात, चिडत असतात आणि यामुळे त्या दोघांमधील संवाद हा योग्य पद्धतीने न झाल्यामुळे मुलांमधील दुरावा वाढत जातो. आई बाबा आणि मुलगा यामधला दुरावा वाढत गेला की मुलं कुठलीही गोष्ट शेअर करत नाहीत किंवा एकलकोंडी बनतात, एकाकी होतात आणि याचा परिणाम मुलांचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि पालक देखील स्ट्रेसमध्ये येतात. यासाठीच रागावर नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं असतं. यासाठी काम करते हिप्नोथेरपी. हिप्नोथेरपीने मन शांत केलं जातं, मनावर काम केलं जातं आणि मन शांत करून योग्य प्रतिसाद कसा द्यायचा हे मुलं शिकतात आणि पालक देखील शिकतात. पालकांसाठी काउन्सिलिंग आणि मुलांसाठी हिप्नोथेरपी दिली जाते. या कॉम्बिनेशन मधून मुलांची प्रगती ही हमखास होत असते आणि यासाठी गरज आहे हिप्नोथेरपीची.